नमस्कार मित्रांनो, आपण नवीन प्रयोग केलेला आहे. शेडनेट हाऊसमध्ये कांदा लागवड करून बघितली. अजून तर काय कोणी केलेलं नाही प्रयोग, आपण करून बघतोय, बघू सक्सेस होतंय का नाही. त्यात आपल्याला आंतरपीक मिरची पण लावायची. दोन्हीपैकी कोणता पण एक जरी पीक चांगलं आलं तरी काय अडचण नाही. सध्या स्थिती कांदा लागवड झालेली आहे आणि डबल ड्रीप जोडलेलं आहे एका बेडला. एक एकराचं साधारण एक एकर क्षेत्र आहे. शेती करणं खूप अवघड झालेलं आहे, खूप खर्चिक काम आहे. जुगाड करून शेती केली तरच काहीतरी फायदा होतो, नाही तर अवघड आहे. बघू आपल्या प्रयत्नांना यश येतं की नाही. प्रयत्न तर करावेच लागणार आहे. प्रयत्न केल्यावाचून पर्याय नाही. शेतीला कष्टाची साथ पाहिजेच, तेव्हा कुठंतरी माणसाचा उद्धार होऊ शकतो. हे बघा, ही दुपारीच लागण झालेली आहे आज. आणि आता तिकडे एक एक सिंगलच नळी टाकलेली ड्रीपची, इकडे डबल नळी टाकली. इकडं खूप छान वल्ल झालं कालचं. काल लावलेली ही अर्ध्यापासून इकडं, आणि तिकडं जे आहे अर्ध्यापासून पुढं ती आज लागण झालेली. बघू काय होतंय ते.